मराठी आणि मराठी भाषिकांसाठी ज्या संघटनेची निर्मिती झाली आहे त्या शिवसेनेच्याच प्रकाश सुर्वे यांनी केलेलं विधान तुम्ही ऐकलंय का? मराठी मेरी माँ है लेकिन उत्तर भारत मेरी मौसी है, माँ मरेगी तो चलेगा लेकिन मौसी मरना नहीं चाहिए. या विधानानंतर प्रकाश सुर्वेंनी माफी मागितली आहे, पण एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वातील शिवसेना आता मराठी भाषेच्या मुद्द्यावरनं बॅकफूटवरती पडली. याआधी प्रताप सरनाईकांनी देखील हिंदी ही मुंबईची बोलीभाषा असल्याचं सांगून हिंदी लाडकी बहीण असल्याचं विधान केलं. तेव्हा मुंबई महानगरपालिका निवडणुकीत हिंदीचा मुद्दा कसा गेम चेंजर ठरू शकतो, त्यामध्ये शिवसेना या पक्षाची भूमिका काय असू शकते आणि याचे राजकीय परिणाम काय होतील हे सगळं सांगते या व्हिडिओमधनं. मुंबईमध्ये शिवसेनेचा जन्म झाला तोच मुळी मराठीच्या मुद्द्यावर. सरकारी नोकऱ्यांवर अमराठी लोकांच्या नेमणुका करणं सुरू झालेलं, त्यासोबतच मुंबईतील मराठी लोकांचं प्रमाण कमी होत चाललेलं, याच्या विरोधातूनच शिवसेनेचा जन्म झाला. तीस ऑक्टोबर एकोणीसशे सहासष्टला शिवसेनेचा पहिला दसरा मेळावा झाला. त्यामध्ये बोलताना प्रबोधनकार ठाकरेंनी आवाहन केलेलं की सगळ्या हिंदुस्थानवर जे राज्य करत आहेत त्यांनाही कळून चुकलं पाहिजे की महाराष्ट्र हा काही मेलेल्या आईचं दूध पिलेला नाहीये. आता त्याच शिवसेनेचे आमदार आईला म्हणजेच मराठीला मारण्याची अपेक्षा करतात. शिवसेनेला मराठीचा मुद्दा सोडावा लागणं यामागं मुंबईची बदललेली परिस्थिती कारणीभूत असल्याचंही बोललं जातंय. मुंबईत परप्रांतीय मतदारांचा प्रभाव वाढत गेलाय. भाजपने हिंदुत्वाच्या मुद्द्यावरनं मुंबई ताब्यात घेण्यासाठी प्रयत्न सुरू केले, त्यामुळे गुजराती भाषिक तसेच उत्तर भारतीय मतदारांवर भाजपची भिस्त असेल. अमित शहानी कुबड्यांची गरज नसल्याचं केलेलं विधान यावरनं स्वबळाची देखील चाचपणी केल्याचं दिसतंय. अशा परिस्थितीत केवळ मराठीचा मुद्दा कामी येणार नसल्याचं सगळ्याच पक्षांना आता कळून चुकलंय. त्यातच ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याने ठाकरेंची शिवसेना आणि मनसे यांच्याकडे असलेला पारंपरिक मराठी मतदार यामुळे शिंदेंची शिवसेना पर्यायाच्या शोधात आहे. हा पर्याय म्हणजे भाजपकडे असलेली हिंदी भाषिक मतं आपल्या बाजूला वळवणं. याच प्रयत्नाचा भाग म्हणजे अशी विधानं दिसून येतात. यासोबतच शिवसेनेतली फूट आणि त्यानंतरची भूमिका बदलली आहे का, तर असंही चित्र नाहीये. कारण याआधी गुजराती भाषिकांना आपलंसं करण्यासाठी मुंबईमा जलेबीना फाफडा, उद्धव ठाकरे आपडा असे होर्डिंग्स लागलेले. तेव्हा राजकीय गरज म्हणून शिवसेनेने गुजराती भाषिक मतदारांच्या पर्यायाची चाचपणी केल्याचं दिसलं. त्यानंतर राज्यात बऱ्याच राजकीय उलथापालथी घडून आल्या. कधी नव्हे तर ठाकरे बंधू एकत्र आलेत. त्यातच सरकारने ठाकरेंना आणि विरोधकांना आयती संधी दिली आहे. नवीन शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीत तिसऱ्या भाषेची सक्ती केली गेली आहे. तिसरी भाषा म्हणून बहुसंख्य मराठी भाषिक हिंदी भाषेचाच अवलंब करतील असं चित्र होतं. त्यामुळे हिंदी सक्तीच्या मुद्द्याविरोधात ठाकरे बंधू एकत्र आले. मुंबईत मराठी बोलता आलंच पाहिजे अशी परिस्थिती नसल्याचं विधान राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या भैयाजी जोशी यांनी केलं होतं. याउलट मुंबईत मराठीच ही भूमिका घेऊन ठाकरे बंधूंनी मोर्चे बांधणी केल्याचं पाहायला मिळतंय. शिवाजी पार्कमध्ये आयोजित केलेल्या दीपोत्सव असो की अन्य कौटुंबिक कार्यक्रम असो, दोन्ही बंधूंच्या गाठीभेटी या वाढल्यात.
मागील दोन वर्ष एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांनी शिवाजी पार्कमधील मनसेच्या दीपोत्सवाचं उद्घाटन केलेलं. यंदा मात्र उद्धव ठाकरे यांनी या उत्सवाचं उद्घाटन केलंय. दोन्ही ठाकरे बंधूंमधील कडवटपणा आता कमी होण्यास सुरुवात झाली आहे. असं असलं तरी राजकीयदृष्ट्या एकत्र येण्याचा फॉर्म्युला काय असेल यावर मात्र दोघांनीही स्पष्ट संकेत दिलेले नाहीयेत. त्यातच सोबतीला इंडिया आघाडी असणार की नाही हे देखील स्पष्ट नाही. दोघे बंधू स्वबळावर लढल्यास आणि काँग्रेस तसेच अन्य पक्ष वेगवेगळे लढल्यास होणाऱ्या मतविभागणीचा फायदा हा थेट भाजपलाही होण्याची शक्यता इथं दिसतीये. हे सगळं असलं तरी मूळ मुद्दा आहे तो म्हणजे भाषेचा. राजकारणाच्या सोयीसाठी हिंदीच्या विकासाची स्वप्न पाहून मराठीच्या मरणाकडे डोळा लावून बसणं ही भूमिका कितपत योग्य आहे याचा विचार मराठी भाषिक करतील. त्यामुळे एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वातील शिवसेनेला परभाषिक मतं मिळवण्यासाठी मराठीची गळचेपी होणार नाही अशी दुहेरी कसरत करावी लागणार असल्याचं दिसून येतंय. जाता जाता उल्लेख केलाच पाहिजे तो म्हणजे कुसुमाग्रज यांनी माय मराठी मरते इकडे परकीचे पद चेपू नका असं म्हटलंय. त्याच काव्यात ते म्हणतात की प्रकाश पेरा आपुल्या भोवती दिवा दिव्याने पेटत असे. त्यामुळे प्रकाश सुर्वेंनी मराठीचा प्रकाश पेरावा अशी परिस्थिती सध्या आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने जाणून घेण्यासाठी लगावबत्ती पाहायला विसरू नका.